हॅलो फ्रेंड्स, आम्ही बोलण्याआधी स्वीटू चालू आहे.
हॅलो फ्रेंड्स,
आम्ही चाललो बर्थडेला.
कुठे चालली?
आम्ही चाललो बर्थडेला. आम्ही चाललो बर्थडेला. आम्ही चाललो बर्थडेला.
आज नाही, यांनी सांगितलं तुम्हाला का आम्ही कुठे जातोय तर.
आमचं बोलायचं काही कामच नाही सध्या, कारण की हेच दोघं बोलतात.
हॅलो, आम्ही चाललो गावाला. आम्ही चाललो गावाला.
बघा,
आज आमच्या क्लब हाऊसमध्ये म्हणजे खालच्या ताईंच्या मुलांचा बर्थडे आहे, तर आम्हाला सगळ्यांना बोलवलं, तर आम्ही जातोय बर्थडेला.
हाय, आम्ही चाललो बर्थडेला. Bye bye.
Birthday म्हटलं का मुलांना खूप जास्त आवडतं, कारण की एन्जॉयमेंट त्यांचीच असते सगळ्यात जास्त आणि हेच दिवस असतात जे आपल्या आठवणीत
हॅलो, आम्ही चाललो गावाला.
हो, आणि मुलांना जास्त उत्सुकता असते.
असतात. तर
स्वतःचा बर्थडे असल्यावर तर असतेच, पण दुसऱ्यांचा असल्यावर वाटतं का मम्मा कधी जायचं, मम्मा कधी जायचं असं बोलतात.
हो, उतू सुटू आम्ही सगळे तयार झालोय आणि आमची फ्रेंड सुद्धा आमचा वेट करते.
हॅलो, आम्ही चाललो गावाला.
तर आम्ही चालू
औरंगाबादला जायचं. तर चला मग आता आम्ही निघतोय बर्थडेला.
Bye bye, see you.
आम्ही आलोय बर्थडेसाठी हॉलमध्ये
आणि ही आहे पूजा, आमची फ्रेंड.
आणि बर्थडेची सुद्धा तयारी झाली आहे, तुम्ही बघू शकता. हे इकडे बर्थडे इथे क्लब हाऊसला आहे, आमच्या सोसायटीचं क्लब हाऊस आहे, तिथेच हा बर्थडे.
आणि डेकोरेशन पण खूप छान केलं. उतू सुटू आणि उतूचा मित्र सुद्धा बघा.
इकडे बघा, उत्कर्ष इकडे बघ. तर चला मग आता बर्थडे कधी होईल आम्ही त्याचा वेट करतोय. Day to you, happy birthday to you, happy birthday dear Ashish.
बर्थडे तर खूप छान झालाय आणि त्यानंतर राहत आहे जेवण
आणि जेवणामध्ये स्पेशल पुलाव, पावभाजी, गुलाबजाम
आणि केक खूप छान आहे. पावभाजी म्हटल्यावर तर सर्व मुलांना आवडते. तर चला मग आता आम्ही जेवण करतोय आणि गर्दी पण इथे खूप झाली आहे. हे बघा, बर्थडे सेलिब्रेशन तर खूप छान झालं आणि जेवण
खूप मस्त. जेवण तर एकच नंबर होतं, छान होतं. पावभाजी, पुलाव तुम्ही तर बघितलंच. आणि आम्ही जेवण करून आता मस्तपैकी पार्किंगमध्ये आलोय खाली. आता वरती जायचंय, खूप पोट भरलेलं आहे आणि जाऊन झोपायचं.
खाली आम्ही असं पहिल्यांदा आलो एवढ्या रात्री, खूप भारी वाटतंय असं पहिल्यांदाच.
हो,
आणि ही बघा इकडे पूजा, तिला हसते. त्यानंतर इकडे स्वीटू बॉल खेळते, उत्कर्ष आणि रिदा, हा सॉरी फुगा खेळते.
बॉल नाही मानसी, तो फुगा आहे. आणि उतू आणि रिदम, पूजाचा मुलगा, तो पण खूप मस्ती करतोय.
खेळ आम्ही याच्यासाठी थांबलोय खाली की त्यांना खेळायचं होतं म्हणून थांबलोय, नाही तर आम्हाला वरती जायचं होतं. पण आमच्या घराला लॉक आहे, कारण की हे दोघं पण आले नाही आहेत अजून.
हो, म्हणजे लॉक म्हणजे आमच्याकडे चावी, ते काय दोघं लावून गेले का लॉक?
चावी ताईकडे आहे, पण चावी पर्स मधून काढतील तेव्हा ना, त्यांनी ठेवून दिली आहे पर्स.
हो,
हे बघा उत्कर्ष आलाय तो, हे बघा उत्कर्ष आणि रिदम.
हे उत्कर्ष रिदमला, रिदम बघा, रिदम छान पेढ्याचं स्वागत करणार, केक कापणार आहे.
आणि आमची पार्किंग आहे आमच्या सोसायटीची. हे बघा, हा आहे रिदम,
नीट करावा.
हा उत्कर्षचा फ्रेंड आहे रिदम.
हाय.
आणि ही आमची फ्रेंड पूजा,
हाय, न्यू फ्रेंड बर का पूजाची.
हॅलो फ्रेंड्स, हॅलो फ्रेंड्स, आम्ही आज गेलो होतो आशीच्या बर्थडेला.
न्यू फ्रेंड आहे. बरं, हे आमचंच कॉपी केलेलं आहे सगळं.
अरे वा वा.
हॅलो फ्रेंड्स, आम्ही आज गेलो आशीच्या बर्थडेला.
हा, आशिका बटला.
काय काय केलं तुम्ही?
आम्ही केक खाल्ला खेळलो, आम्ही केक खाल्ला खेळलो, गुलाबजाम खाल्ले, पावभाजी खाल्ली.
चला आता आम्ही जातोय वरती, मस्तपैकी आराम करतो.
आम्ही जातोय वरती.
ते आल्यानंतर यांना जेवायला द्यायचं.
ए, तसंच बोला ना.
स्वयंपाक तर करून ठेवलाय आम्ही.
कसं बोला झालंय ते बोलून
हॅलो फ्रेंड्स,
हॅलो फ्रेंड होऊन गेलं.
आमचं. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
चला ना, नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.